तुला कलर बांधला.
नमस्कार, मी Sakshi, explore with sakshi या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर आज माझा लास्टचा दिवस आहे गावातला. उद्या मी मुंबईला चालले. तर म्हटलं आज ढोरं सोडायला येऊया, सकाळी गुरं सोडायला येऊया. तर मी आता गुरं सोडायला आले शेवटच्या दिवशी, कारण पुन्हा खूप महिन्याभराने मला बघायला भेटेल.
चल.
या या
बाहेर चल साक्षी, बाहेर चल.
बाहेर जाऊ,
चल. हट.
जा जा. काय तरी.
यस यस, चल. ये.
चल चल, हाय करा. तिकडे जाते. हा कोण बाबा इथे गेलेत, दुसरं माहित नाही.
आ इंदापूर कशाला गेला सर? पोरगीला घाला, पोरगीला. हा पोरगी आले ना त्याची, तिला घाला. कोण तीन आलं? हा हम्म
मालिक मग शिंगा हे बघ.
शिगा काय तो जी कच्च्या बैलाची झोंबी घेत आणि मारीत नाही काय नाही, लगेच पळल टांगाची केली.
तुमचं कुठे आहेत? गेलं? मारामारी करतात काय बाबा नो?
हम्म.
कप्पे जोरात त्याला पडलेत कुणाचं. ह्याला ना बाबा नो, पांढरेवाल्याला, पांढरेवाल्याला ना बाबा नो. शेण हा एक बाबांनो कशाला साठवलेत एवढा? हो पण कशाला साठवलेत?
उन्हाळे डाळी भाजाय,
आणि तुम्ही साठवला
मग आपलं नाही तिथं.
शेणकीत? मग तो इथपासना उन्हाळ्यासाठी सा साठवायला लागतं.
मग पाऊस पाऊस सगळं सगळं पाऊसभर साठवायला लागतं.
हो.
आणि उन्हाळे आता दारी भाजताना ला लावायचा. ये चल.
बाई.
हो. तू बैलांशी गेलास नाही?
काय तू घाबरताय काय बैलांना बाबा?
हा.
बाबा घाबरताय काय बघा केवढूस आहे पण.
जा, जा.
हॅच.
जा, पुढे जाताय.
बस झालं एवढं, इथपर्यंतच. जास्त जास्त पुढं मला मारतील.
ये.
घाबरताय त्याला.
चल. ये, ये. हे. ये.
तर आता आमचं गुरं सोडून झालेलं आहे. इथंच आता लास्ट गुरं सोडतोय आणि आता घरी चाललोय आम्ही. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. यार खूप जण व्हिडिओ बघत आहेत पण सबस्क्राईबच करत नाही. सबस्क्राईब करायला काय होतंय? ठीक आहे, आता काय सोडले, आता काय माहिती कधी येणार वापस इथे गावाला.
ये.
गावाला आल्या वापस तुम्हाला दाखवेन. आता
हे.
शेवटचा दिवस होता म्हणून आलेलो इथपर्यंत सोडायला. पूर्ण नंतरला जेव्हा येईन तेव्हा खूप मिस करेन मी गावाला.
जा. ये, ये, ये.
मज्जा आली एवढ्या दिवस, जेवढ्या दिवस होती. Bye bye bye. हा मोबाईल खा, मोबाईल खा, मला नको मारू. चालला पुढे.
जाम लांब सोडते. काल ढोरं चिडलेली शेतामध्ये, नुकसान व्हायला नको म्हणून आज किती लांब आलेत सोडायला. बाबा काय पुरी लांबच सोडून येते का आज?
हा.
आज लय लांब सोडून येते काय?
हो.
मग ते शेतात शिरतात ना,
हो.
शेताची वाट लावतात मग,
हा, ये.
म्हणून पूर्ण लांब सोडून येतात बाबा आज.
हाय. ये. चल.
चला जाऊया.
हम्म, चल.
हा माग माग का राहतं? हा
माग माग मागं राहत होता.
लयच घाबराय पण लय एवढा कट्टन का दिसला पण.
हम्म.
चला बाय.
हम्म.
आता काय बाबा येत नाही लवकर मी, दोन तीन महिन्यांनी.
हम्म. हा, चल.